नमस्कार शेतकरी मित्र, मी आता डाळिंबाच्या बागेत आहे. शेतकरी मित्र, डबल लॅटरल सिस्टीम फायद्याची आहे का? क्रॉप कव्हरची गरज आहे का? आणि असा कलर, अशी क्वालिटी घेण्यासाठी नेमकं काय काय केलं पाहिजे आणि आपली बाग कशी सांभाळली पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या बारकावे, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि चांगलं मार्केट, चांगलं क्वालिटी आणि नंबर 1 माल आपल्याला जर घ्यायचा असेल तर नेमकं काय करायला पाहिजे, ह्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्यानंतर आत्ता सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्र, मी विजय कुमार सरूर कोठारी इरिगेशनच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं डाळिंब बागेमध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्र, मी गाव राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणच्या श्री सुधीर हरिश्चंद्र डुबे यांच्या शेतामध्ये मी आहे. ह्यांची ही बाग आहे. ह्या बागेमध्ये डाळिंबाच्या बागेमध्ये आपण पाहिलं तर पूर्णपणे फळांनी लखडलेली ही बाग आहे. डाळिंब आजकाल पाहतो आपण की अनेक अडचणीमध्ये अडकलेली डाळिंबाची बागा आता शेतकऱ्यांनी काढायला सुरुवात केलेली, पुन्हा नवीन लागवड, ह्या सगळ्या गोष्टीतून अडचणीतून बाहेर येत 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 ह्यांची ही बाग जर बघितली, खरोखर एवढी सुंदर बाग चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला बघायला मिळते. आपण डाळिंबाची ही व्हरायटी पाहिली तर भगवा व्हरायटी, आणि हा रंग राहावा, ह्या रंगाला आकर्षकपणा राहावा आणि मार्केटमधनं ह्याची डिमांड व्यवस्थित चांगली राहावी, मार्केटच्या डिमांडाची आणि ह्या फळांची आकर्षण राहावी म्हणून ह्याच्यावरती क्रॉप कव्हरचा वापर करण्यात आला आहे. ह्या क्रॉप कव्हरमुळं होणाऱ्या जास्तीच्या सूर्यप्रकाशामुळे ह्याच्या रंगात जो फरक पडतो तो पडू नये म्हणून त्याची व्यवस्था ह्या क्रॉप कव्हरमुळं कंट्रोल करण्यात आलेली आहे. फळाचा रंगही नंबर 1 क्वालिटी, फळांची साईजही नंबर 1 क्वालिटीची आहे आणि त्यामुळं हा एक्सपोर्ट क्वालिटीचा मटेरियल म्हणलं तरी हरकत नाही, अशी बाग ह्यांनी सांभाळलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला डाळिंबाची बाग सांभाळायची असेल तर आपल्याला नक्कीच काही जी व्यवस्थापन आहे ते शिस्तबद्ध, व्यवस्थित, चांगल्या पद्धतीने, खतमात्रा चांगल्या पद्धतीने, तसेच ह्याचं पाणी व्यवस्थापन जर ह्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपण पाहतो की या झाडाच्या आपण बुंद्याला जर पाहिलं तर प्रत्येक बुंद्याला फक्त 4 आपल्या ड्रिपर बघायला मिळते. इथं एक ड्रिपर आहे, ह्या बाजूला एक ड्रिपर आणि पुन्हा त्या पलीकडच्या बाजूला 2 ड्रिपर, असे म्हणून एका झाडाला आपल्याला जास्तीत जास्त 4 ड्रिपर आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त नाहीत. आणि एक ड्रिपरचा डिस्चार्ज 8 लिटरचा आहे, म्हणजे 8 चौक 32 लिटर प्रति ताशी एवढं पाणी मिळतं. म्हणजे पिकाला आवश्यकतेनुसार पाण्याचं नियंत्रण करणे आणि वेटिंग झोन व्यवस्थित मेंटेन करणे, म्हणजे आपल्या डाळिंबाच्या बुडापासून साधारण ह्याची पाहिलं तर 2.5-3 फुटावरती ह्या पाण्याचा झोन मेंटेन केला गेलेला आहे. आणि म्हणून आपल्याला पिकाला गरजे एवढंच पाणी देऊन उत्पादन वाढीचं जे उद्दिष्ट आहे ते गाठता येतं आहे. शेतकरी मित्र, डाळिंब पीक आणि डाळिंब पिकाच्या संदर्भामध्ये काही अडी अडचणी प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.